shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज चौदा जानेवारी वार बुधवार आणि आज आलेली आहेत मकर संक्रांत. मकर संक्रांत हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिलाच सण मकर संक्रांत येतो, त्यामुळे या संक्रांतीला विशेष धार्मिक महत्त्व दिले जाते. संक्रांत ही जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषशास्त्रात संक्रांत असे म्हटले जाते आणि असे मानले जाते की या संक्रांतीपासूनच चांगल्या दिवसांची सुरुवात होते. दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो, त्यामुळे देवतांच्या दिवसांची देखील सुरुवात होत असते. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस इतका शुभ मानला जातो की या दिवशी स्वर्गाचे दारं देखील उघडतात आणि म्हणून या दिवशी केलेलं पुण्य उपाय हे इतर दिवसांच्या तुलनेत अधिकच फलदायी ठरत असतात. असं म्हणतात की या दिवशी जर आपण दान केलं तर त्या दानाचं आपल्याला दुप्पट पटीने फळं प्राप्त होत असते. आपल्या आयुष्यातील अनेक समस्या या दूर होत असतात आणि म्हणून या दिवशी प्रत्येकजण यथाशक्ती जे काही दान होईल तर ते दान करत असतात. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं गेलं आहे की संक्रांतीला तीळ दान केल्याने आजारपण, गरिबी ही दूर होते आणि कुटुंबाची प्रगती होते. आज मकर संक्रांतीला दानाचा जो शुभमुहूर्त असणार आहे तर तो दुपारी तीन वाजून बारा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही दान जे आहे तर ते करू शकता. धार्मिक दृष्टीने मकर संक्रांतीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज बुधवार मकर संक्रांतीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्याने घरातील इडापिडा, वाईट शक्ती, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, कष्ट हे दूर होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज मकर संक्रांतीला संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला शक्य झाले तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर ही लक्ष्मी येण्याची वेळ असते. या वेळेला ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि जर आपण या वेळेमध्ये काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. परंतु तुम्हाला नाही या वेळेमध्ये शक्य झाले तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी. आज संध्याकाळी हा एक उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील अनेक दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करेल. पहा, मकर संक्रांत हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आलेली आहेत. तब्बल एकशे आठ वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. या दिवशी माता लक्ष्मी बरोबरच आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा पूजा करायची आहे. वर्षभरामध्ये आपल्याला पितरांची सेवा करणं शक्य झालं नसेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी अवश्य आपल्या पितरांची सेवा करावी. मकर संक्रांत हा वर्षातील पहिलाच सण असतो, यामुळे वर्ष जे आहे तर ते आपल्याला खूप चांगलं आणि आनंदाचं जावं. पितरांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम असाच राहावा म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची सेवा ही अवश्य केली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय ज्या घरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी केला जातो त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांच्या पूजेसोबतच माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी मकर संक्रांतीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या संक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये हवन जे आहे तर ते केलंच जातं. तिळाचं हवन आपल्या घरामध्ये या दिवशी करावं असं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. तिळाचं हवन जर आपण आपल्या घरात केलं तर आपल्या घरात जे काही दोष आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होतात आणि सुखाचे दिवस प्राप्त होतात. कारण मकर संक्रांतीचा हा जो दिवस आहे तर हा वाईटावर चांगल्याची मात म्हणून आपण साजरा करत असतो. या दिवशी संक्रांती देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून आपण मकर संक्रांतीचा दिवस जो आहे तर तो साजरा करत असतो. आता या दिवशी जर तुम्हाला घरामध्ये हवन करणं शक्य झालं तर तुम्ही हवनच करा, परंतु हवन करण्यासाठी अनेक प्रकारच्या वस्तू लागतात आणि त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये आज संक्रांतीला हवन करणं शक्य होत नाही. आणि म्हणून तुम्ही हा उपाय जरी तुमच्या घरामध्ये केला तरीही तुम्हाला हवन करण्याचे पुण्य जे आहे तर ते प्राप्त होईल.
आता हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल ज्यांच्यामध्ये सतत वाद विवाद होत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने घरातील इडापिडा, नजरबाधा, दुःख, दारिद्र्य, पितृदोष हा दूर होतो आणि घरात लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा असं सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्यासाठी घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर यासाठीच आपल्याला आज मकर संक्रांतीला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच हा उपाय आज संध्याकाळी आपल्या घरात केल्याने मुलांची चिडचिड, हट्टीपणा हा देखील कमी होतो आणि मुलांची देखील प्रगती व्हायला सुरुवात होते. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला एक दिवा आज संध्याकाळी लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ जे असतात तर ते एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप आणि तीळ हे तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यानंतर काय करायचं आहे, तुम्ही एक मोठी मातीची पणती घ्या किंवा कापूर जाळण्याचं भांडं तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी मोठी स्टीलची वाटी असेल किंवा प्लेट असेल तर ती घेतली तरीही चालेल. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला त्या भांड्यामध्ये आपण जे तीळ आणि तूप एकत्र मिक्स केलेलं आहे तर ते सर्वप्रथम तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर त्यावरून आपल्याला पाच भीमसेनी कापूर वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. या कापुरासोबतच आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्यासुद्धा ठेवायच्या आहेत. आणि यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ आणि थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर हे काळे तीळ आणि पिवळी मोहरी आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घेण्याची गरज नाही, एकदाच वस्तू घ्यायच्या आहेत आणि सर्वांवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. खास करून आपल्या घरात असणारी लहान मुलं, आजारी व्यक्ती किंवा एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल किंवा एखाद्या व्यक्तीला सतत अपयश येत असेल तर अशा व्यक्तीवरून तुम्ही अवश्य उतरवून घ्या. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर या दोन वस्तूसुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये त्या कापुरासोबत ठेवायच्या आहे.
यानंतर आपल्याला हा कापूर जो आहे तर तो आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यावरून एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकायचं आहे. यानंतर ते भांडं तुमच्या देवघरासमोरून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. त्याचा जो धूर असतो तर तो संपूर्ण आपल्या घरामध्ये पसरेल अशा पद्धतीने हे भांडं तुम्हाला तुमच्या घरात फिरवायचं आहे. यानंतर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा हे भांडं तुम्हाला घेऊन जायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरून उचलून तुमच्या घरामध्ये जो मधोमध भाग असतो, जो मधला भाग आहे, हॉल असेल तर त्या हॉलमध्ये मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत सांगितलेल्याच मंत्राचा जप करायचा आहे. बघा, या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तिळाचं हवन करायला खूप जास्त महत्त्व आहे. मकर संक्रांतीला आपण अगदी अंघोळीपासून ते स्वयंपाकापर्यंत तिळाचा वापर करत असतो, कारण तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात. तसेच असं सुद्धा सांगितलं जातं की तिळामुळेच शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली होती आणि त्या दिवसापासूनच मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा करायला महत्त्व दिलं जातं. म्हणून संक्रांतीला तीळ दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात. तसेच तिळाचे काही उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील, आपल्या घरातील अनेक दोष जे आहेत ते नाहीसे होतात. आणि जेव्हा आपण असा तिळाचा होम आपल्या घरामध्ये करतो तेव्हा आपल्या घरातील सर्व दारिद्र्य, अडचणी, पितृदोष, वास्तुदोष, कुणी नजरबाधा केलेली असेल तर ती नजरबाधासुद्धा निघून जाते. शत्रूंचा त्रास हा देखील नष्ट होतो आणि यामुळे आपल्या कुटुंबाची, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून तुम्ही आज असा हा उपाय मकर संक्रांतीला आपल्या घरामध्ये अवश्य करायचा आहे. शक्य असेल तुम्ही तिळाचाच होम करा. तिळाचा होम करणं शक्य नसेल तर मग तुम्ही सांगितलेला हा उपाय जो आहे तर तो सुद्धा करू शकता. हा उपाय केल्याने सुद्धा तुम्हाला होम हवन करण्याचं पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आता या वस्तू ज्या आहेत तर त्या शांत झाल्यानंतर सर्व वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी टाकून दिले तरीसुद्धा चालेल. तर असा हा उपाय तुम्हाला आज मकर संक्रांतीला करायचाच आहे. बघा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि संक्रांतीचा सण म्हटलं की वाईटावर चांगल्याची मात म्हणून आपण साजरा करत असतो. संक्रांतीचा दिवस हा आपल्या आयुष्यातील सर्व दुःख कष्ट दूर करण्याचा दिवस मानला जातो. म्हणून हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी करायचाच आहे. स्त्रिया करू शकतात, स्त्रियांना शक्य नसेल तर पुरुषांनी केला तरीही चालेल किंवा घरातील मोठी मुलंसुद्धा हा उपाय करू शकता. फक्त घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.